कृष्णा व्हॅली चेंबर आणि सांगली अर्बन बँक यांच्या संयुक्त विद्यमाने उद्योजक संवाद मेळावा पार पडला. संवाद मेळाव्याचे स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष सतीश मालू यांनी केले. यावेळी जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापिका विद्या कुलकर्णी, सांगली अर्बन बँकेचे अध्यक्ष गणेश गाडगीळ, संस्थेचे संचालक रमेश आरवाडे, हरिभाऊ गुरव, अरुण भगत, हेमलता शिंदे, रागिणी पाटील, पांडुरंग रुपनर, राजगोंडा पाटील, बँकेचे उपाध्यक्ष श्रीपाद खिरे उपस्थित होते. यावेळी बोलताना कुलकर्णी म्हणाल्या की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये सेवा व्यवसायासाठी 20 लाखापर्यंत आणि उत्पादन व्यवसायासाठी 50 लाखापर्यंतचे कर्ज देण्यात येत आहे. सदर कर्जावर ते 30 ते 35% सबसिडी मिळते. तरी जास्तीत जास्त उद्योजकांनी लाभ घ्यावा. सामूहिक प्रोत्साहन योजना मिळविताना आपल्या उद्योगांसाठी मुद्रांक शुल्क माफ होते. सदर योजना मिळवण्यासाठी कोणत्याही शिक्षणाची अट नाही. तसेच महिलांसाठी भरपूर योजना आहे. तरी सर्वांनी सदर योजनांचा जास्तीत जास्त उद्योजकांनी लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. यावेळी बँकेचे अध्यक्ष गणेश गाडगीळ यांनी बँकेने आजपर्यंतची जी कामे केली आहेत त्याची विस्तृत माहिती दिली. यावेळी त्यांनी उद्योजकांना असे आवाहन केले की उद्योजकांना बँक नेहमीच मदत करीत असते. यापुढील काळात ही बँक आपणास सहकार्य करेल, तरी बँकेत असणाऱ्या विविध योजनांचा आपण लाभ घ्यावा असे आवाहन केले. यावेळी विविध उद्योजकांनी मनोगते व्यक्त केली. आभार अर्बन बँकेचे संचालक हनुमंतराव पाटील यांनी मानले. यावेळी उद्योजक सदाशिव साखरे, संजय बेडगे, अमितकुमार रुपनर, अशोक कोठावळे, चंद्रकांत पाटील, चंद्रकांत घाटगे, दिनेश पटेल, अरुण कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी उल्हास नायक, व्यवस्थापक अमोल पाटील आदींसह उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे. त्यामुळं बेटर वे आपण संवाद साधूयात. सुरुवातीला मी जस्ट एक आमच्या ज्या योजना आहेत त्यांची मी माहिती देते. जसं आपण बघितलं तर उद्योजक हा खूप मोठा घटक आहे समाजाचा. उद्योजकाचं म्हणजे जेवढं आमच्या डिपार्टमेंटनं गुणगौरव करावं आहे तेवढं थोडंच आहे, कारण आम्ही आपल्या सगळ्यांना सांगत असतो नोकऱ्या करू नका, हे करा. कारण आज जर आपण ज्वलंत प्रश्न बघितला आरक्षणाचा, तर आरक्षणामध्ये फक्त सरकारी आणि निमशासकीय जे काही ते घेतात, पण त्या मूठभर आरक्षणापेक्षा सुद्धा खूप मोठं जे विस्तारलेलं आज उद्योग क्षेत्र आहे त्याकडं मात्र दुर्दैवानं कुणी